समर्थ श्रीराम. भाग पंधरामध्ये कुष्ठरोगी असलेल्या उदंकाची गोष्ट आणि त्याची संन्यास दीक्षा येथवर आपण पाहिलं. प्रयाग तीर्थाच्या पूर्वेला प्रतिष्ठानपुरी नावाचं एक गाव होतं. त्या ठिकाणी कुमारील भट्टांचा शिष्य प्रभाकराध्वरी राहत होता. हा महान कर्मकांडी असून कर्मकांड म्हणजेच परमेश्वर असं मानणारा होता. आचार्य शिष्य सनंदन याचा मामा तो. त्याचा शिष्य परिवार खूप मोठा होता. कर्मकांडातील सर्वोत्तम कर्म म्हणजे यज्ञयाग असंच तो मानत असे. यज्ञाशिवाय निराळा परमेश्वर नाही असं त्याचं ठाम मत होतं. हा अत्यंत अहंकारी आणि स्वार्थी होता. विद्या प्राप्त झाल्यावर तो आपल्या गुरूंना देखील मानित नाहीसा झाला. हा आपला गाव सोडून प्रयागला आला. आचार्य ज्यावेळी प्रयागला आले तेव्हा त्यांच्याबरोबर सनंदन म्हणजे पद्मपाद तो देखील होता आणि त्याला आचार्यांच्या परिवारामध्ये पाहून आचार्यांबद्दल या मामाच्या मनामध्ये द्वेष निर्माण झाला. आचार्यांना आपण वादात जिंकावं असं त्याला वाटत होतं आणि तो त्या संधीची वाट पाहत होता. प्रतिष्ठानपुरीच्या एका बाजूला श्रीवल्ली नावाची एक वस्ती होती. वनश्रीने तो भाग नटलेला होता. त्या ठिकाणी हा परा प्रभाकराध्वरी आपल्या शिष्यांच्या समवे समवेत यज्ञ करण्यामध्ये गढून गेलेला होता. आचार्यांनी त्याला भेटायचं ठरवलं आणि आपल्या शिष्यांसमवेत ते श्रीवल्लीला आले. आचार्यांना आपल्यासारख्या मीमांसकाकडे येताना पाहून प्रभाकराध्वरीला आनंद झाला. तो पुढे आला. त्याने आचार्यांचं उत्तम स्वागत केलं. भोजन विश्रांती संपल्यानंतर दुपारी आचार्य आणि प्रभाकराध्वरी यज्ञमंडपामध्ये आले आणि आपापल्या आसनावर विराजमान झाले. त्यांच्या मागे त्या दोघांचा शिष्य परिवार बसलेला होता. प्रभाकराने आता बोलायला प्रारंभ केला. यतिवर्य, कर्म हाच परमेश्वर आहे. कर्मानेच जग चालतं. कर्मानेच सर्व इच्छा वासना पूर्ण होतात आणि कर्मानेच मनुष्य पुन्हा जन्माला येतो. ज्याला स्वर्गाची इच्छा आहे त्याने यज्ञासारखं कर्म यथासांग करावं असं श्रुतिवाक्य स्वर्गकामो यजेत हे आहेच. ज्ञान म्हणजे केवळ बडबड असून त्याने काहीही साध्य होत नाही असं माझं ठाम मत आहे. आचार्य म्हणाले, कर्माचं महत्त्व मुळीच कमी नाही. ज्ञानप्राप्तीसाठी सुद्धा कर्माची नितांत आवश्यकता आहे. देह धारण केल्यापासून देहत्यागापर्यंत मनुष्याला कर्माचा त्याग करता येत नाही.
चित्ताच्या शुद्धीसाठी कर्माचीच आवश्यकता असते, परंतु मानवी कृतार्थता मोक्षप्राप्तीने सिद्ध होते. त्यासाठी कर्मापेक्षा ज्ञानाची अधिक अपेक्षा आहे. ज्ञानादेव तु कैवल्यम. कर्माला इष्ट अगर अनिष्ट फळ आहे, परंतु ज्ञानाला केवळ मोक्ष हेच अंतिम फळ आहे. यज्ञाने मिळणाऱ्या फळाने मनुष्याने हुरळून जाता कामा नये, तसंच फळ मिळालं जर नाही म्हणून कष्टीसुद्धा होता कामा नये. ही अवस्था केवळ ज्ञानानेच प्राप्त होते. ज्ञान म्हणजे मी कोण, मी कोठून आलो, या ठिकाणी मी कशासाठी आलो, किती काळ राहणार, यानंतर कोठे जाणार, मी कोणती कर्म करावीत, या प्रश्नांचा मागोवा घेणं म्हणजे ज्ञान. कर्मकांडाच्या ग्रंथातील स्तुतिवचनांनी चित्तशुद्धी होत नाही. ज्ञान प्राप्त करून कर्माचा स्वीकार केला की त्यातूनच आत्मप्राप्ती होते. आचार्यांचं विवेचन ऐकून प्रभाकर स्तब्ध झाला. पुढे वाद करण्याची त्याची इच्छा संपुष्टात आली. त्याला आचार्यांचं मोठेपण पटलं. त्याचा अहंकार कमी झाला. तो आपल्या आसनावरून उठला आणि आचार्यांच्या जवळ जाऊन त्यांची क्षमा मागितली. आपणास आपला शिष्य करून घ्यावं अशी प्रार्थना करून तो आचार्यांच्या पायाजवळच बसला. दयार्द्र दृष्टीने आचार्यांनी त्याच्याकडे पाहिलं. केल्या कर्मांचा त्याला पश्चात्ताप झालेला आहे असं जाणून आचार्यांनी त्याच्या मस्तकी आपला कृपाहस्त ठेवला आणि त्याला आपला शिष्य करून घेतलं. आपला गुरुच आचार्यांचा शिष्य झाला हे पाहून प्रभाकराच्या शिष्यांनी आचार्यांचा जय जयकार केला आणि ते सर्व आचार्यांच्या समोर येऊन गुडघे टेकून नम्रपणे बसले. त्यांनी आचार्यांचा पुन्हा जय जयकार केला आणि नमस्कार करून म्हणाले, भगवन, आमच्यावर कृपा करा आणि आम्हालाही आपल्या शिष्य परिवारामध्ये स्थान द्या. त्यांची विनंती ऐकून आचार्यांनी त्या सर्वांना आपल्या शिष्य परिवारामध्ये समाविष्ट करून घेतलं. याच वेळी पद्मपाद आचार्यांच्या समीप आला. त्याला पाहून प्रभाकराने म्हटलं, सनंदन, तू खऱ्या मार्गाने गेलास म्हणून तुला आचार्यांचे सानिध्य लाभलं. मी तुला पूर्वी खूप त्रास दिला, तू ते सर्व विसरून जा. मला आता खरं काय ते समजलं. माझे डोळे उघडले. प्रभाकराच्या बोलण्याकडे फारसं लक्ष न देता पद्मपाद आचार्यांना नमस्कार करून म्हणाला, भगवन, सूर्य अस्ताचलाकडे वळला, आता आपण निघायचं ना? पद्मपादाचं वाक्य ऐकताच आचार्य उठले. त्याबरोबर तेथील सर्व शिष्यांनी पुन्हा त्यांचा जय जयकार केला. आचार्य पुढे निघाले आणि त्यांचा शिष्य परिवार त्यांच्या पाठोपाठ निघाला. त्यामध्ये पूर्वीचे प्रभाकर शिष्यही होते. त्यांच्या मुखावर आज एक प्रकारचं समाधान दिसत होतं. त्यांना कृतार्थ वाटत होतं.
या प्रभाकराला एक मुलगा होता. जन्मापासून तो अगदी निराळाच होता, मुका होता. त्याच्या चेहऱ्यावर कोणतेही भाव नसायचे. तो ज्या ठिकाणी असेल तेथून अन्यत्र कोठेही जात नसे. एकटक प्रकाशाकडे पाहत राहायचा. कित्येक काळपर्यंत पडून राहायचा. त्याला ना भुकेची जाणीव ना तहानेची. त्याला कोणी खायला घातलं तर तो खायचा, अगर पाणी प्यायचा. त्याचं ते स्वस्थ बसणं पाहून प्रभाकरच्या मनाने घेतलं की आपल्या पुत्रावर कोणी अभिचार केला असेल. अभिचाराचा प्रयोग केला. त्याने बरं व्हावं म्हणून ज्योतिषी, मांत्रिक, वैद्य सर्व सर्व लोकांना, अनेक लोकांना दाखवलं, परंतु कोणाच्याही उपायांचा परिणाम जाणवत नव्हता. प्रभाकराला नेहमी वाटायचं आपली पत्नी दुराचारी होती, सनंदनचा आपण खूप छळ केला, त्याची संपत्ती आपण हिरावून घेतली, त्यामुळे तर परमेश्वराने आपल्याला असा पुत्र दिला नसेल. पण आता आपली पत्नी चांगली वागते. मी स्वतः कर्ममार्गाचा अवलंब करून परमेश्वराची उपासना केली. त्या उपासनेचं जर काही फळ मिळणारच असेल तर त्या फळाच्या योगे हा पुत्र बरा व्हावा आणि त्याने विद्यावान व्हावं. प्रभाकरला वाटलं की याचं आपण मौंजी बंधन करावं, गायत्रीच्या प्रभावाने हा ठीक होईल. असा विचार करून त्याने आपल्या पुत्राचं मौंजी बंधन केलं. त्याला गायत्री दीक्षा दिली. तेव्हा तो एकदाच ओम म्हणाला आणि गप्प झाला. यामुळे प्रभाकराची चिंता अधिकच वाढली. व्रतबंधनानंतर त्याने कधी संध्यावंदन केलं नाही किंवा गुरुकडे जावं असंही त्याला वाटलं नाही. एकदा शंकराचार्य आपल्या शिष्यांसमवेत जात असताना एकदम ते मध्येच थांबले. एका घराकडे पाहत ते क्षणभर थांबले आणि लगेच त्या घराच्या दिशेने चालू लागले. आचार्य आपल्या घरी आपण होऊन येत असल्याचं पाहून प्रभाकर आणि त्याच्या पत्नीला अतिशय आनंद झाला. त्यांनी आचार्यांचं स्वागत केलं, एका उच्चासनावर बसवलं, पाद्यपूजा केली. त्यांच्या पायावर मस्तक ठेवण्यासाठी वाकणार तोच आचार्यांनी विचारलं, तुम्हाला एक पुत्र आहे ना, कुठे आहे तो? त्याच्याबरोबर बोलावं म्हणून मी इथे मुद्दाम आलेलो आहे. या ठिकाणी आता त्याच्यासाठी आसन सिद्ध करा, त्याला बोलवा, म्हणजे मला त्याच्याबरोबर चर्चा करता येईल. भगवन भगवन, तो बालक आता केवळ सात वर्षांचा असून जन्मापासून तो मुका आहे. त्याला बोललेलं काही कळत नाही किंवा प्रतिसाद सुद्धा तो देत नाही, प्रभाकर नम्रपणाने म्हणाला.
मला हे पूर्णपणे ज्ञात आहे. बोलवा त्याला, आचार्य म्हणाले. ठीक आहे, असं म्हणून प्रभाकराने आपल्या पुत्राला बोलवून आणलं. तो बालक आला. त्याने आचार्यांना आदराने नमस्कार केला आणि तो आसनावर बसला. आचार्य पाहत होते. त्या बालकाच्या वागण्यात एक प्रकारची प्रौढता प्रत्ययाला येत होती. तो आसनावर बसल्यावर आचार्य त्याला म्हणाले, कस्त्वं शिशो कस्य कुतोसी गंता किम नाम ते त्वं कुतः आगतोसी एतन्मयोक्त एतन्मयोक्तं वद चार्भकं त्व मत्प्रियते प्रीतिविवर्धनोसी. बाळा, तू कोण आहेस? तू कोणाचा आहेस? तू आलास कुठून? जाणार कुठे? नाव काय तुझं? मला संतोष वाटावा म्हणून मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दे. तुला पाहून माझा आनंद वृद्धिंगत होतोय. आचार्यांच्या शब्दातील वात्सल्य, विद्वत्ता, ईशानुभूती पाहून तो बालक एकदम बोलू लागला. नाहं मनुष्यो न च देवयक्षौ न ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्राः न ब्रह्मचारी न गृही वनस्थो भिक्षुर्न च अहं निजबोधरूपः. भगवन, मी कोण आहे म्हणून आपण विचारता, परंतु मी मनुष्य नाही, मी देव नाही, यक्ष नाही, मी ब्राह्मण क्षत्रिय वैश्य अगर शूद्रही नाही, शूद्रही नाही. मी ब्रह्मचारी, गृहस्थ, वानप्रस्थी किंवा संन्यासीही नाही, पण मी आत्मज्ञान रूपाची जाणीव असणारा आहे. याप्रमाणे त्या बालकाचे आणि आचार्यांचं बोलणं चालू होतं. भोवती जमलेल्या आचार्यांचे सर्व शिष्य आणि त्या बालकाचे मातापिता ते बोलणं ऐकून आश्चर्यचकित झाले. अशा रीतीने एकूण अकरा श्लोकांच्या माध्यमातून आपण कोण याचं यथार्थ वर्णन त्या बाळाने केलं. या बालकाला तळहातावरील ठेवलेल्या आवळ्याप्रमाणे स्पष्ट दिसेल असं आत्मज्ञान आहे हे पाहून आचार्यांना आनंद वाटला. आचार्यांनी त्या पुत्राच्या अंगावरून प्रेमाने हात फिरवला आणि विचारलं, तू ज्ञानवान आहेस, तुला इतकं चांगलं ज्ञान असताना इतके दिवस तू मौनपणे का बरं राहिलास? तो म्हणाला, भगवन, मी बोललो असतो ते जर कोणी ऐकलं असतं तर या सर्व संसारी माणसांनी मला सन्निपात वगैरे झाल्याचं निदान केलं असतं किंवा मला मूर्ख समजून माझ्या मातापित्यांनी सुद्धा मला घरातून घालवून दिलं असतं किंवा मला वेड लागलं म्हणून माझी हेटाळणी केली असती. त्यामुळे त्यांना कदाचित पाप लागलं असतं.
असा विचार करून मी मौन स्वीकारलं. आज आपल्यासारख्या प्रज्ञा सूर्याचं दर्शन घडलं आणि माझ्या आयुष्याची पहाट झाली. म्हणून आपण विचारताच मी माझं मौन संपवलं आणि बोलू लागलो. भगवन, या संसाराच्या अंधारात राहण्यापेक्षा आपल्या ओजस्वी किरणांच्या प्रकाशात कायमचं राहावं अशी माझी इच्छा आहे. अर्थात आपण जर कृपा करून मला संन्यास दीक्षा दिली तर मला आनंद होईल. या बालकाचं बोलणं ऐकून आचार्यांना अतिशय समाधान झालं. त्यांनी त्यांच्या त्याच्या आईवडिलांकडे पाहिलं तेव्हा त्यांच्या डोळ्यातून प्रेमाश्रू वाहत होते. परंतु या घटनेमुळे निर्माण होणाऱ्या पुत्रवियोगाचं दुःख मात्र त्यांना लपवता येत नव्हतं. त्यांनी आदराने आचार्यांना वंदन केलं. आचार्यांनी अखेर त्या बालकाला त्याच्या इच्छेप्रमाणे संन्यास दीक्षा दिली. तळहाती घेतलेल्या आवळ्याप्रमाणे निस्संदिग्ध ज्ञान या बालकाला असल्याने आचार्यांनी हस्तामलक असं त्याचं नामकरण केलं. आचार्य तेथून निघाले. त्यांनी हस्तामलकाला आपल्याबरोबर घेतलं. आचार्यांच्या प्रसिद्ध चार शिष्यांमध्ये हस्तामलकची गणना केली जाते. इतकंच नव्हे तर आचार्यांनी निर्माण केलेल्या चार पीठांपैकी एका पीठावर याची योजना केली. याप्रमाणे आचार्यांनी आपला शिष्य परिवार वाढवला. एके दिवशी त्यांनी शिवाचं दर्शन घेतलं आणि भारत परिक्रमेचा संकल्प केला. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात त्याप्रमाणे, जे अंगी निष्काम आचारू, जीवी विवेकू साचारू, जो सब तो सबाह्य घडला आकारू शुचित्वाचा, का फेडित पाप ताप, पोखित तिरींचे पादप, समुद्रा जाय आप गंगेचे जैसे, का जगाचे आंध्य फेडितू, श्रियेची राऊळे उघडितू, निघे जैसा भास्वतू प्रदक्षिणे. ज्ञानेश्वरी. आचार्यांनी भारत परिक्रमेला आता प्रारंभ केला. श्रीराम समर्थ श्रीराम.